सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
कवठेमहांकाळ तालुक्यात सकाळच्या सत्रामध्ये संथ गतीने मतदान. कवठेमहांकाळ तालुक्यात 12 वाजण्याच्या सुमारास सुमारे 35 ते 40% मतदान. KK Marathi News network, प्रत्येक गावात. कवठेमहांकाळ तालुक्यात सकाळच्या सत्रात संथ गतीने मतदान सुरू आहे. कवठेमहांकाळ, नरसिंहगाव, बोरगाव, अलकुडियम, खरशिंग, देशिंग, मोरगाव, बनेवाडी या गावांमध्ये शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार संजय काका पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे उमेदवार रोहितदादा पाटील या दोघांच्यात सामना होताना विविध गावांमधून दिसून येत आहे. सकाळपासून मतदान बूथ केंद्रावर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली आहे. प्रत्येक मतदाराला मतदान केंद्रावर घेऊन जाण्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. या विधानसभा निवडणुकीत मोठा उत्साह दिसून येत आहे. निवडणूक अत्यंत अटीतटीची होत असल्याने प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता आपला नेता निवडून येण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. याबाबतचा देशिंग गावातून केलेला ग्राउंड रिपोर्ट आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News network. नमस्कार, KK Marathi News नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. आज मतदानाचा दिवस आहे. मतदार राजा आज उत्साहाने मतदान करण्यासाठी बाहेर आलेला आहे. आपण आलोय देशिंग गावामध्ये. आपलं KK Marathi News network Landgewadi त्या गावातून बोरगाव, अलकुडियम, खरशिंग करून आम्ही देशिंग या गावामध्ये पोहोचलेलो आहे. सर्वसाधारणपणे 12 ते 12:30 वाजण्याच्या सुमारास या गावांमधून 35 ते 40% मतदान आतापर्यंत झालेले आपण बघतोय. प्रत्येक मतदार या निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी उत्साहाने बाहेर येत आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवार म्हणून माजी खासदार संजय काका पाटील विरुद्ध रोहितदादा पाटील अशी संघर्षमय निवडणूक होत आहे. या निवडणुकीत आमदार कोण होणार, आमदार कोणाला करायचं, यासाठी याचा निर्णय घेण्यासाठी मतदार राजा या मतदान केंद्रावर पोहोचलेला आहे. दुपारच्या सुमारास अतिशय उत्साहाने गर्दी दिसत आहे. सकाळच्या सत्रामध्ये मतदार राजा मतदान करण्यासाठी संत पद्धतीने मतदान करीत होते. आता दुपारच्या सत्रामध्ये मात्र सर्वत्र गर्दी बघायला मिळत आहे. KK Marathi news नेटवर्कमध्ये कुणाल कोठावळे.